परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom, पचास साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है. संपूर्ण लग्न बस्ता भंडार, संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
केंद्र सरकारच्या पेट्रोल, डिझेल व गॅस दरवाढीच्या विरोधात आणि सोबतच केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ स्थानीय शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जयस्तंभ चौक येथे बारा डिसेंबर रोजी रस्ता रोको आंदोलन करत या वक्तव्याचा निषेध करत दरवाढीलाही विरोध केला. राज्यात सतत पेट्रोल व डिझेलचे दर वाढत असताना केंद्रातील शासनाच्या वतीने सामान्य जनतेच्या खिशातून ही वसुली केल्या जात असल्याच्या निषेधार्थ अचलपूर उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, तालुका प्रमुख बंडू घोम, शहर अध्यक्ष संजय मेहरे, सागर वाटाणे आदींच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्रीय मंत्री दानवे यांच्या पोस्टरला चपलांनीही बदलण्यात आले. केंद्र शासनाने डिझेल, पेट्रोल व गॅसचे दरवाढ केल्याच्या निषेधार्थ शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे नेहमीच शेतकऱ्यावर चुकीचे चुकीचं वक्तव्य करतात आणि डिझेल आणि पेट्रोलचे भाव केंद्र सरकारने प्रमाणापेक्षा वाढवले आणि चीन आणि पाकिस्तानमधून या आंदोलनाची सुरुवात झाली.
नरेश भाऊ, ते आणला का काढून? नारेचं नारेचं
हे रावसाहेब दानवेला कसं माहीत झालं? रावसाहेब दानवे हे पाकिस्तानचे दलाल आहेत काय? आणि जर दलाल असतील, या दानवेला पाकिस्तानला केंद्र सरकारने दान देऊन टाकावं आणि त्या निषेधार्थ आम्ही आज हा तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन करत आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसैनिकांना आदेश दिले गेले की जे वेळोवेळी केंद्र सरकार पेट्रोल आणि डिझेलचे दरवाढ करत आहे, त्यामुळं सर्वसामान्यांना फार मोठा फटका बसत आहे. तसेच केंद्र शासनाचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे वाचाळ प्रवृत्तीतून नको ते शेतकऱ्यावर वार करत आहेत. शेतकऱ्यांना साले सुद्धा त्यांनी या अगोदर म्हटलं होतं आणि आज तर त्यांनी चीन आणि पाकिस्तान शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सहकार्य करत आहे अशी देशद्रोही भावना त्यांनी व्यक्त केली. खरं तर अशा मंत्र्याला मंत्र्याचा राजीनामा त्यांनी घ्यायला पाहिजे आणि डिझेल व पेट्रोल दरवाढीचे भाव त्वरित बंद करण्यात यावे याकरिता हा खऱ्या अर्थानं निषेध, तीव्र आंदोलन निषेध म्हणून आम्ही अचल अचलपूर चांदूर बाजार येथील अचलपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी करत आहोत.